सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे आपल्या Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पालघरमध्ये. पालघरमध्ये अपरिचित किल्ला, मला किल्ला बोलू शकत नाही, एक टेहळणीचा वापर करण्यात जातो, त्याचं नाव आहे kaldurg. आणि हा आपला हे मनोर पालघरवर येताना रस्ता आहे, त्या रस्त्यात लागतो. आणि खाली तुम्हाला हे बघा, हे वाघोबा मंदिर आहे, त्या मंदिराजवळ तुम्ही येऊ शकतो. आणि तुम्हाला यायचं असेल ट्रेननी प्रवास करण्यासाठी तेव्हा आपण ज्या पालघर स्टेशनला उतरतो, नियर बाय लोकेशन आपलं पालघर स्टेशन आहे, तिथून तुम्हाला मनोरची ST भेटते येण्यासाठी. तर पालघर स्टेशन नियर बाय रेल्वेचं पालघर स्टेशन म्हणून नियर बाय रेल्वे स्टेशन आहे. आणि तिथून आपल्याला लोकल प्रवास म्हणजे जे ST plus रिक्षा वगैरे ते येऊ शकतो. तुम्ही वाघोबा मंदिर देवस्थान जर सांगितलं तर तुम्ही तो उतरू शकतात. तर आपल्यासोबत आलेत परेशदा, प्रेशा, रेशवी, प्रेशा वहिनी आणि अजून एक नवीन सदस्य आज परत आपले भेटलेत. तर चला तुम्हाला दाखवतो पायवाट कशी आहे आणि कोणत्या प्रकारे इथं वरती आणि गड कसा आहे हे दाखवतो. आणि इथं माकडं भरपूर आहेत, या त्यांचा काळजी घ्या, आपले जे वस्तू असतील त्या त्या. तर चला तुम्हाला दाखवतो रस्ता कसा आपल्याकडे वरती जायला. चला, हे मंदिर आहे समोर वाघोबा मंदिर, आपण इथपर्यंत जाऊन थांबतोय. इथून आपलं ही पायवाट आहे, या पायवाटने आपल्याला वरती यायचं आहे इथून. आणि हे इथं अति संख्येने तिथं समोर बघा, त्यांना त्रास देऊन साईडने निघून जायचं फक्त, कोण काय करत नाही आपल्याला. पण खायची वस्तू असेल ती दाखवू नका त्यांना फक्त.
पूर्ण जंगलची वाट आहे. तर आपण इथं झालो. आता चालताना जरा झाडांवर लक्ष ठेवा, कारण की बघा झाडांवर असे किडे असतात, त्याच्याने आपल्याला खाज वगैरे उठू शकते किंवा हानी पण होऊ शकते. हे बघा इथे एक आहे आणि आपल्याला इथे एक दिसेल. हा बघा केस, या केसांनी आपल्याला खाज उठते. बघ इथे केवढा मोठा आहे बघा. फक्त चालताना जे आपण जंगल वाटून जंगल सफारी करतो तर फक्त आजूबाजूला झाडांना हात न लावता नीट जावं, की असे जे आपल्याला त्रास होईल असे जीव असतात. आपण त्या छोट्याशा जंगलातून आल्याच्यानंतर आपल्याला एक ओपन स्पेस लागतो इथं, आणि समोर दिसतो आपला तो kaldurg किल्ला. तिथं आपण जाणार आहे. आपल्याला इथं जायचं आहे एवढं वरती. समोर हा काही माणसं आहेत, बरोबर टोकावर जायचं आहे.
वाव,
ह्या किल्ल्याचा वापर किल्लाच बोलू तर नाही शकत, हा एक टेहळणीसाठी वापरण्यात आलेला.
बनवताना जेवण
ह्याच्या समोरच आपल्याला दिसतोय इथे ही व्ह्यू बघा, आणि या साईडला तुम्हाला असावा किल्ला दिसेल समोर. ते जे भुरकट दिसते बरोबर आहे समोर, हे जे दिसतंय याच्या बाजूलाच असावा किल्ला.
फिश खोलून पाहिजे. उलट छान ना त्या क्लेपेक्षा, हिच्या क्ले तुला फिश तरी मिळाली,
आणि <clears throat> या डोंगराच्या पाठीमागे तांदूळवाडी किल्ला आहे. तर आता आम्हाला इथे यायला जवळजवळ पाऊण तास गेला त्या वाटेनं, कारण की पाऊण तास वगैरे जास्तच गेला असेल, कारण की आमच्यासोबत प्रेश आणि रेशो असल्यामुळे आम्ही थोडं थांबत थांबत येत होतो. तर बघा आता त्यांना भूक लागली तर खातायत. मग प्रेश आणि रेशूचं हे रेग्युलर असतं गडावर आल्यावर. यांना काय बोलतात, थाळीपीठ तेच आहे ना,
थाळीपीठ नाही, तसाच एक प्रकार आहे तो.
मग काय बोलतात त्याला,
तसाच एक प्रकार
थाळीपीठसारखाच प्रकार आहे. हे प्रेश आणि रेशूचं आवडतं आहे गडावर येताना, हे त्यांचं प्रत्येक गडावर येताना हे त्यांच्यासोबत असतंच.
गडावर,
आपण पण एकदा ट्राय करू नंतर.
ते खराब होत नाही लवकर.
हे आणि रेशमीची उलटी स्माइली दाखवा.
हे बघा रेशमी बघा कशी करते, रागवले माकडासारखी दिसते बघा आता.
रागवली कशी रागवली बघा,
हे बघा
तिला काय झालं, काय रागवलीस ते तरी सांग, काय मिळालं तुला सांग ते.
काय झालं रेशमी,
किती छान रागवते बघा ती.
बघा ना.
ठीक आहे, बस बस बस.
इकडनं आल्याच्यानंतर आपल्याला ह्या वाटेतून जायचा असा हे भुयार मार्ग दिसतंय, तिथून आपण जाऊया आता. चला,
तो ना आणि झोपला असतो आणि आपण निघालो ना की
आपण ही वाट चढून तर बघा इथून हा पॅसेज आहे, हा पॅसेज आपण चढून आलो. या रोडने आल्याच्यानंतर आपल्याला इथं काही दगडांचे अवशेष दिसते, म्हणजे तटबंदी असू शकते किंवा दरवाजा असू शकतो तुटलेली. बघा हे तटबंदी आहे, बहुतेक तटबंदी तुटलेलीच असू शकते, सांगू शकत नाही, त्याप्रमाणे दगड लावलेले आहेत बघा. आपण इथून आता वरती चाललो आहे. इकडनं वरती आल्यानंतर सर्वात पहिलं आपल्याला दिसतं ते पाण्याचं टाकं वगैरे, पाण्याचं टाकं आहे. आणि दगडी बघा, दरवाजाचे दगडी असू शकतात ते. आपण आलो होतो ह्या पठारावर. माझा आपल्याला जायचं इथून वरती, ह्या पायऱ्या कोरलेल्या आहेत. तर समोरचा रोड दिसतोय तो मनोरवरनं येतो, तर या साईडला गेलं की तो मनोर आणि या साईडला पालघर. समोर लेक दिसतोय, असावा किल्ला समोर. आणि आपण ह्या बरोबर वाटेतून आलो. तिकडे वाघोबा मंदिर आहे खाली, इथे खाली वाघोबा मंदिर आहे. आणि आपण या घनदाट जंगलातून आलो. आणि मगाशी आपण नाश्ता करायला बघ इथं उभं होतो, ते समोर आहे ना, इथं आपण नाश्ता करायला उभं होतो बरोबर. इथं आपण इथं आलो आहे. आणि समोर आहे इथं पालघर स्टेशन, ह्या लेवललाच कुठेतरी आहे. आणि इथं आता आपण वरती जाणार आहे. इथं बघा आता कोरलेला पायऱ्या आहेत समोर, हे बघा.
काही अवशेष होते ते समोर बहुतेक आता बनवलेलं असेल हे. तर वरती एक पाण्याची टाकी आहे. ही एक पाण्याची टाकी गडावर असलेलं हे एक पाण्याचं टाकं आणि अजून एक खाली एक टाका. आणि हा आपला ध्वजस्तंभ बघला जो झेंडा लावण्यासाठी जागा होते. आणि इथं आपण खाली एक आता एल टाईप म्हणून एक टाकी आहे, ती एक बघायला जाऊया. चला, आपण वरचं पाणी टाकी बघितली, तिथून आपण खाली आलो. तर ह्या उजव्या बाजूला आपल्याला जायचं आहे. तिथं एक एल शेप म्हणजे एल शेपसारखी एक टाकी आहे, ती टाकी बघायला जाऊया. तर हा उभा कातळ बघा कसा आहे आणि समोर आहे बघा ती टाकी. तर सध्या कातळ कडेवरतून पडलेलं वाटतं, बोलू शकतो तो बघा, चिरा गेलेला त्याला, कधीही पडू शकतात. आणि ही एल शेपवाली टाकी हे बघा, उलटा एल आहे.
नाही नाही, इथून फोटो नीट ही खोल असायची आणि पोहता नाही आपल्याला, तेच नको.
हे जे पोरं उभे आहेत ह्यांच्या इथून एक खाली पायवाट आहे, एक नंदीचा माळ म्हणून बोलतात, ते शंकरची पिंड आहे, शिवलिंग. तिकडे आता कसं गवत वगैरे अडलं ना, आम्ही गेलो नाही आहे. तुम्ही उन्हाळ्यात झालं तर त्या साईडने नक्की तुम्हाला भेटेल इथून जायला. बरोबर ह्याच्या समोरच आहे. व्ह्यू बघा समोरचा कसा दिसतोय. वाघोबा देवस्थान मंदिर जे गडाच्या पायथ्याशी आहे ते समोर आपलं शंकराची शिवपिंड दिसते. आणि हे आहे आपलं वाघोबा मंदिर समोर बघा. तर आपण आतमध्ये जाऊया. हे वाघोबा देवस्थान. तर आपण जाऊ शिवपिंड बघायला.
हे बघा गडाच्या पायरी, जिथं पायरी मार्ग चालू होतो तिथं जे मंदिर आहे. आणि हे बघ कसे बसलेत. आमची झाली गड फेरी पूर्ण करून आम्ही आलो खाली. तर जायला आपल्याला कमीत कमी तर दोन अडीच तास लागले आम्हाला. आणि नंतर उतरताना आम्हाला 2 तास उतरलो, म्हणजे कमी लागलं थोडं थोडं. आणि गडावर दाखवण्यासारखं जास्त काय नव्हतं, 3 टाके होत्या आणि काय आपली पायरी मार्ग वगैरे दाखवू शकलो. आणि गडाचा वापर हा आपला टेळणीसाठी वापरला जाते, त्याला आपण दुर्ग म्हणू शकतो ना, टेळणीसाठी टेळणी बुरुज किंवा असं काय बोलू शकतात. तर कसं वाटलं नक्कीच सांगा आम्हाला कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब तर कराच करा. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.